मी आज करीन, मी उद्या करीन, मी परवा करीन किंवा मी सोमवारी करीन किंवा मी 1 तारखेला करीन, सुरुवात करीन, हे असं तुम्ही किती दिवस फसवणार स्वतःला? तर मित्रांनो, तर हे तुम्ही कुठून तरी तुम्ही सुरुवात करायला पाहिजे, पण ते तुम्ही सुरुवात करतच नाही. तर तुम्ही स्वतःला झोकून द्या आणि तुम्ही नवीन वर्षासाठी तुम्ही वेडे व्हा. तर हे वेडे होण्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे? तर मित्रांनो, वेडे होण्यासाठी तुम्हाला मी दिलेले 1, 2, 4 टास्क आहेत, ते टास्क तुम्ही कंटिन्यू जर केले, ते अंमलात आणले तर तुम्ही निश्चितप्रमाणे नवीन वर्षात किंवा तुम्ही सक्सेस होणार. नवीन वर्षात तुम्ही नक्की सक्सेस होणार. तर टास्क नंबर 1, तुमचा सोशल मीडियापासून तुम्ही लांब राहा. सोशल मीडिया म्हणजे काय, तर मोबाईल. मोबाईलमध्ये काय आहे, तर तुम्हाला नको असणारे ॲप तुम्ही बाजूला काढायचे आहेत आणि पाहिजे तेव्हाच मोबाईल वापरायचा, अशा पद्धतीनं तुम्ही सुरुवात करा. तर हे सहजासहजी शक्य नाही, तर त्यासाठी काही वेळ द्यावा लागणार आहे. तर तुम्हाला ते अंमलात आणण्यासाठी तुम्हाला कमीत कमी 1, 2, 3, 4, 5 अशा पद्धतीनं थोडं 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 आतल्या आपली आंतरिक शक्ती वापरून तुम्हाला तो सोशल मीडियापासून तुम्ही काही दिवसांसाठी बाहेर राहा किंवा बाजूला सोडून टाका. नको असणारे त्यात असणारे ॲप्स बाजूला काढा. टास्क नंबर 2, तुम्ही सकाळी लवकर उठा. सकाळी लवकर उठा म्हणजे किती लवकर उठा, तर 4:30 ते 5च्या दरम्यान उठा. 4:30च्या 5च्या दरम्यान उठा. उठल्यानंतर तुम्ही लोक हसाल, हसल्यानंतर अरे हे 4:30 आणि 5 वाजताच का उठाय सांगतात, तर तुम्हाला दिसताना काय दिसेल, हे काहीतरी सांगतो, काहीतरी नाही आहे. तर तुम्ही त्या लोकांना विचारा जे लोक सक्सेस झालेत पहाटे 5 वाजता उठणारे. उदाहरणार्थ जर सांगायचं म्हटलं तर सचिन तेंडुलकर घ्या, अदानी घ्या, अंबानी घ्या, टाटा बिर्ला घ्या, ही लोकं कधीही 8-9 वाजेपर्यंत कधीही झोपत नाहीत. त्यांची सकाळ हे 4:30 ते 5च्या दरम्यानच असते. तर त्या लोकांना विचारा ती सकाळी उठून ते कोणता तीर मारतात. तर मित्रांनो, तुम्ही सकाळी 4:30 वाजता ते 5च्या दरम्यान उठा आणि ते केल्यानंतर तुम्हाला काय होणार आहे, तर तुम्हाला कामासाठी भरपूर वेळ मिळणार आहे. तर हा जो भरपूर मिळालेला भरपूर वेळ आहे, तो भरपूर वेळ तुम्ही सुरुवातीला तुम्ही व्यायाम करणार आणि व्यायाम केल्यानंतर तुम्हाला बाकीच्या कामासाठी तो वेळ मिळणार आहे. तर मित्रांनो, सकाळी उठणारी लोकं ही ज्वालामुखीसारखी असतात, त्यांची आंतरिक शक्ती हे खूप मोठी असते आणि ती आंतरिक शक्ती त्याला थांबू देत नाही. तसं तर तुम्हाला उठून पहा, स्वतःला सवय लावा आणि तुम्ही उठल्यानंतर तुम्ही काय होतं ते पहा. टास्क नंबर 2, टास्क नंबर 2, तर मित्रांनो, तर तुम्ही जर मोबाईलमध्ये बिझी असाल, मोबाईलमध्ये तुम्ही गेम खेळत असाल, तर मोबाईलमध्ये गेम खेळायच्या ऐवजी तुम्ही क्रिकेट खेळा किंवा मैदानी खेळ खेळा, व्हॉलीबॉल खेळा किंवा टेनिस खेळा, रनिंग करा किंवा जॉगिंग करा, काही करा, पण तुम्ही खेळताना मैदानी खेळ खेळा. मैदानी खेळ केल्यानंतर तुम्हाला आपले त्यातून आपल्याला दोन फायदे मिळतात, एक शारीरिक फायदा आणि दुसरा आंतरिक फायदा. शारीरिक फायदा म्हणजे काय आहे, तर तुम्ही फिजिकली फिट राहणार आहात. आंतरिक फायदा म्हणजे काय आहे, तुम्ही घरातल्या पूर्ण टेन्शनपासून बाजूला राहणार आहात. तर मित्रांनो, तुम्ही सकाळी रोज उठा आणि हे रोज काम करा. सकाळी उठल्यानंतर तुम्हाला तुमचे उद्दिष्ट गाठण्यासाठी तुम्हाला भरपूर वेळ मिळणार आहे. तर हा खेळ खेळायच्या ऐवजी तुम्ही काय करा माहिती आहे का, तर तुम्ही जिमला जा किंवा रनिंगला जा किंवा क्रिकेट खेळा, पण खेळायला जा, मोबाईलमधला गेम खेळू नका. जर तुम्ही जिमला जात असाल तर उत्तम, जर तुम्ही योगाला जात असाल तर अतिउत्तम. तर तुम्ही काही करा, पण मोबाईलमधल्या गेमपासून बाजूला राहा. टास्क नंबर पुढचा, तर तुम्ही मोबाईलमधील काही गोष्टी वाचण्यापेक्षा तर तुम्ही ते पुस्तक वाचा. तर पुस्तक वाचल्यानंतर काय होणार आहे, पुस्तक वाचल्यानंतर आपणाला आपली मेमरी वाढणार आहे, आपल्याला नवीन ज्ञान प्राप्त होणार आहे आणि नवीन ज्ञान प्राप्त झाल्यानंतर आपलं संभाषण कौशल्य वाढणार आहे. तर मित्रांनो, मोबाईलमधले तुम्ही कमीत कमी वापर करा आणि जास्तीत जास्त तुम्ही पुस्तक वाचा. आता टास्क नंबर 3 की पुढचा टास्क नंबर पुढचा, तुम्ही तुमची आंतरिक शक्ती वाढवा. आंतरिक शक्ती वाढवायची म्हणजे काय करायचं आहे, तर तुम्हाला स्वतःला एक ठरवून टाका की मी आज 4 वाजता उठणार आहे, 5 वाजता उठणार आहे आणि मी हे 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 काम करणार आहे. तुम्ही उठून पहा, तर उठल्यानंतर काय होणार आहे, उठल्यानंतर काय होणार आहे, तर तशी आपल्या शरीराला सवय लागते आणि आपली आंतरिक शक्ती वाढवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर योगामध्ये जा, योगामध्ये तुम्हाला आसनं करा आणि मेडिटेशन करा. मेडिटेशन केल्यानंतर तुम्हाला काय होणार आहे, तर तुमच्या आतील असणारी ऊर्जा हे तुम्हाला नवीन रूपात मिळते किंवा आपली आंतरिक शक्ती वाढते आणि तुम्ही प्रत्येक कामात सक्सेस होणार आहात. तर मित्रांनो, तुम्हाला हे नवीन वर्षाचं एक चॅलेंज आहे, तर तुम्ही घेऊन बघा आणि हे चॅलेंज घ्या आणि तुम्ही वेडे व्हा, ह्या कामासाठी वेडे व्हा, दुसऱ्या कामासाठी वेडे होऊ नका. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आवडल्यास मित्रांनाही सांगा. कमेंट बॉक्समध्ये तुमची कमेंट्स नक्की येऊ द्या. धन्यवाद.